14 मार्चला गाडगेनगर येथील साईप्रस्थ अपार्टमेंटमधील एका विहिरीत 4 वर्षीय मनस्व मानकर नावाचा बालक पडला होता. त्याला वाचविण्यासाठी त्याचे वडील मनीष मानकर यांनी सुद्धा खोल विहिरीत उडी घेतली होती. दोघेही बापलेक खोल विहिरीत गुदमरत असताना येथील मोरे नामक व्यक्तींनी तात्काळ मनपा अग्निशमन विभागाला माहिती दिली. याची माहिती होताच अग्निशमन वाहन चालकाने कशाचाही विलंब न करता भरधाव वेगाने वाहन चालवून काहीच वेळात घटनास्थळ गाठले. तेथे इतर कर्मचाऱ्यांनी बचाव कार्य राबवून काही क्षणात बापलेकांना सुखरूप बाहेर काढून त्यांचा जीव वाचविला होता. या सर्व मनपा रेस्क्यू टीमच्या उल्लेखनीय कार्याची दखल मनपाने घेऊन मंगळवारी सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यात मनपा आयुक्त प्रशांत रोडे, महापौर चेतन गावंडे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी दोघांचा जीव वाचविल्याने मनपा विभागाकरिता अभिनंदन आणि कौतुकास्पद बाब ठरत आहे, असा उल्लेख मनपा आयुक्त रोडे यांनी कर्मचाऱ्यांविषयी व्यक्त केला.
आपत्ती घडल्यानंतर जे काही आपण व्यवस्थापन करायचं असते त्या दोन्ही बाबी आपल्याकडे येतात. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आपत्ती येऊ नये म्हणून आपल्याकडे फारशी काही तेवढं पाहिजे तसं नियोजन नसते. परंतु आपत्ती जर आलीच तर त्याचा प्रतिसाद हा अतिशय तत्परतेने आपण दिला पाहिजे आणि मनुष्यहानी वाचवली पाहिजे. आणि ही जी घटना घडलेली आहे लहान मुलाला वाचवण्याची, यामध्ये अतिशय तत्परतेने आपण त्या ठिकाणी पोहोचून त्या बाळाला आणि त्याच्या वडिलांना वाचवण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल मी आपल्या अग्निशमन दलाच्या सर्व कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.
तर महापौर चेतन गावंडे यांनी सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना जाबाजची उपाधी देऊन त्यांच्याविषयी विदर्भ न्यूजकडे आपले मनोगत व्यक्त केले.
Amravati महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाच्या जाबाज टीमने परवाच्या दिवशी जी घटना झाली की एक मुलगा 4 वर्षाचा जो विहिरीत पडला होता त्याला आणि त्याच्या वडिलाला वाचवलं. या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या आमसभेमध्ये त्याचा अभिनंदनाचा ठराव सदस्यांनी मांडला त्या आणि सर्वगण त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव या सभेमध्ये झाला. मी Amravati महानगरपालिकेचा महापौर म्हणून अग्निशामक विभागाच्या सर्व टीमचं खरोखरच अभिनंदन आणि कौतुक करतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी त्या मुलाला आणि मुलाच्या वडिलाला वाचवलं, ही फार मोठी घटना आहे. आणि या अनुषंगाने त्यांचा पुरस्कार व्हावा त्या दृष्टीने आम्ही त्यांना जे अर्धवेळ अर्धवेतन असा त्यांना नियमांतर्गत त्यांना मानधन मिळायचा तो येणाऱ्या महिन्यापासून पूर्ण वेतन पूर्ण वेळ या धोरणानुसार त्यांच्या पगारामध्ये वाढ केल्या जाईल. त्यासोबत ज्या टीमचं जे नेतृत्व करतात अजय पंदे यांच्यासुद्धा भविष्यातल्या जे त्यांना फायदे आहेत ते देण्यासंदर्भात प्रशासनाने कारवाई करावी असं निर्देश मी आजच्या आमसभेमध्ये दिले.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.